नमस्कार मंडळी, मुलं घरी असेल की दुकानवरचे पॅकेट वगैरे खाणं चालूच असतं, त्यापेक्षा आपण घरीच काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत बनवलं तर काय हरकत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईत आपल्याला तेल घालायचं आहे अगोदर. तर एक चमचा मी तेल घातलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ओवा आणि जिरे टाकायचे आहेत. आपल्याला आणि जिऱ्याला छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मस्त जिरे फुलले गेलेले आहेत आणि ओवा पण छान आपला फुलला गेलेला आहे. आता मी याच्यात चिली फ्लेक्स टाकलेला आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर एक छोटी वाटी आपल्याला तीळ टाकायचे आहे. तीळ पण छान फुलल्यानंतरच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता पाणी टाकून घेतले तर इथे दोन ग्लास पाणी मी टाकलेलं आहे आणि वरून आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान उकळी आल्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ मोठ्या दोन वाटी घेतलं होतं, ते आपल्याला आता हलवत हलवत टाकायचं आहे. गॅसची स्पीड करायची आहे आपल्याला आणि आपल्याला हे पीठ थोडं थोडं टाकायचं आहे आणि हलवायचं आहे. तर अशा प्रकारे घट्ट होत जातं आणि आपल्याला घट्ट हे खूप जास्त घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इतकं घट्ट झालं आहे तर अजून मी ते पीठ टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता पीठ छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. तांदळाची आता आपण उकड काढून घेतलेली आहे. तर आपल्याला तांदळाचा पिठाला छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ गरम असतं, हाताला चटके बसतात, अशा तर आपण मळू शकणार नाही, म्हणून इथे मी प्रकारचे कॅरी बॅग घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे आता मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत एकजीव होत नाही हे पीठ छान आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. काहीच वेळ लागत नाही, झटपट हे गरम गरम असल्यानेच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर आता छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता मी याला लाटून घेते. तर आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्या कडा जे क्रॅक झालेले आहेत ते आपल्याला अशा प्रकारे टाकायचे आहेत आणि आपल्याला मी असे लांब लांबच त्याचे कापून घेणार आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे मी कापून घेतलेलं आहे आणि सगळ्या पिठाचं मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. जर जर जास्तच लांब वाटत असेल तर मधून मी अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. एका ह्याचा तुम्ही दोन दोन करू शकता, म्हणजे छोटं छोटं होईल आणि तळायला पण आपल्याला मदत होईल. तर अशा प्रकारे मी आता हे झालेलं आहे. आता मी दुसरं पण अशाच प्रकारे करून घेते. हे पण मी अशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. तर याला पण मी अशा प्रकारे दोन भागामध्ये ह्याचं कापून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे तळायला टाकायचं आहे. तळायला टाकल्यानंतर आपल्याला लगेचच्या लगेच हलवायचं नाही, थोडा वेळ आपल्याला तळू द्यायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर मग मोडू शकतात. म्हणून आपल्याला छान अगोदर तळू द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला हलवायचं आहे. तर छान प्रकारे आपलं तळल्या गेलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला.
आता मी इथे काढून घेतलेलं आहे आणि सगळं मी तळून घेतलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढलेले आहे. त्याच्यामध्ये मी काश्मीरी रेड चिली पावडर आणि एक चमचा चाट मसाला आणि मीठ वरून टाकलेला आहे. खूप छान लागतं असा मसाला टाकल्यानंतर. तर आवडत असेल तुम्हाला वरून मसाला वगैरे, कुणाला तिखट जास्त खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि याला मिक्स करायचं आहे अशा प्रकारे आणि कुरकुरीत झालेला आहे, एकदम क्रंची झालेला आहे आणि अशा प्रकारे सॉफ्ट पण झालेला आहे, जास्त कडक वगैरे झालेले नाही आहेत, पण क्रंची लागतेत खायला. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. घरचे जे साहित्य अवेलेबल आहेत त्या साहित्यात झटपट होतं आणि खायला अप्रतिम लागतं, खूप चवीला खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करा. आणि कोणी जर नवीन असेल माझ्या या व्हिडिओ जर नवीन पाहत असेल कोणी तर प्लीज माझ्या व्हिडिओला जाता जाता प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.